ट्रॅक्टर विहिरीत कोसळून अपघात, सात महिलांचा मृत्यू. वसमत तालुक्यातील गुंज गावावर शोककळा. वसमत तालुक्यातील गुंज या लहानशा गावावर आज दुःखाचा डोंगर कोसळला आहे. हळद काढणीच्या कामासाठी निघालेल्या याच गावातील सात महिलांचा आलेगाव शिवारात झालेल्या एका भीषण अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला. ट्रॅक्टर ट्रॉली विहिरीत कोसळल्याने हा अपघात झाला आणि एकाच गावातील सात महिलांवर काळाने घाला घातल्याने संपूर्ण गुंज गावात शोककळा पसरली आहे. गुंज गावातील या महिला मजूर नेहमीप्रमाणे आज सकाळी हळद काढणीच्या कामासाठी ट्रॅक्टर ट्रॉलीतून निघाल्या होत्या. मात्र नियतीला काहीतरी वेगळेच मंजूर होते. आलेगाव शिवारात त्यांच्या ट्रॅक्टरचा अचानक ताबा सुटला आणि तो थेट बाजूच्या विहिरीत कोसळला. या हृदयद्रावक घटनेत गुंज गावातील सात महिलांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच परिसरात एकच खळबळ उडाली. गावातील लोकांनी तातडीने घटनास्थळाकडे धाव घेतली. एकाच गावातील आठ महिलांचा अशा प्रकारे अंत झाल्याने संपूर्ण गुंज गावात दुःखाचे वातावरण निर्माण झाले आहे. प्रत्येकजण या अपघाताने स्तब्ध झाला असून मृतांच्या कुटुंबियांना सांत्वना देण्यासाठी गावकऱ्यांनी धाव घेतली आहे. प्रशासकीय यंत्रणेनेही तातडीने घटनास्थळी धाव घेऊन बचावकार्य केले. विहिरीतून मृतदेह बाहेर काढण्याचे काम युद्धपातळीवर सुरू होते. या दुर्घटनेमुळे गुंज गावावर शोककळा पसरली असून मृतांच्या कुटुंबियांच्या दुःखात संपूर्ण गाव सहभागी झाले. हळद काढणीसाठी गेलेल्या आपल्या घरातील सदस्यांना गमावल्याने अनेक कुटुंबावर मोठे संकट ओढावले आहे.